निर्यात दराचा पुनर्विचार करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, पण निर्यात दराचे निर्यात दर जो आहे तो कमी करण्याच्या बाबतीत पुनर्विचार केंद्र सरकार करेल, पण सगळ्यात महत्त्वाचा या क्षणाला जो निर्णय होता की बाजारात कांदा आलाय आणि अशा पद्धतीने एखादा निर्णय झाला तर ते निर्णय पुनर्विचार करून पुन्हा नव्याने समोर यायला, तोपर्यंत बाजारातले भाव कांद्याचे खाली पडू नये, शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून आजच आजच बारा वाजल्यापासून दोन लाख टन खरेदी चोवीसशे दहा रुपये प्रति क्विंटल प्रमाणे या ठिकाणी करायचा निर्णय.
याला काही व्यापाऱ्यांचा जर विरोध झाला तर काय भूमिका?
माझ्या दृष्टीने व्यापाऱ्याचं महत्त्व नाही, माझ्या दृष्टीने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी अतिशय चांगला भाव मिळाला पाहिजे. आणि आता हे चोवीसशे दहा रुपयाचा जो प्रति क्विंटलचा भाव आहे हे शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यावर जाणार आहे, जे नाफेड आणि एन सी एल टी ला कांदा घालतील.
तर शेतकरी आंदोलन करताय, आंदोलन करताना काय आवाहन करताय?
माझी विनंती आंदोलनकर्त्याला की चोवीसशे दहा रुपये हा भाव आजपर्यंत इतिहासामध्ये कधीही मिळालेला नाही. आज या ठिकाणी एवढंच नाही तर याबाबत चोवीसशे दहा रुपये भाव हा शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा माहिती आहे की एवढ्या मोठ्या दराने कांद्याची खरेदी कधी नाफेडनी आणि एन सी एल टीनी केलेली नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण हे सर्व आंदोलन मागं घ्यावं. राज्य सरकार आणि केंद्राचं सरकार आपल्या मागं खंबीरपणानं उभं आहे. भाव खाली पडले, आत्ता भाव मला वाटत नाही की जे भाव आत्ता मिळतायत ते त्याच्यापेक्षा आत्ताचा जो एन एल सी टीने आणि नाफेडनं भाव काढलाय तो कमी आहे. माझ्याकडं आजही बाजारातले नाशिकच्या, नगरच्या, इतर ठिकाणच्या बाजारातले बाजारपेठेतले भाव माझ्याकडे आहेत, बेनके साहेबांकडे सुद्धा आहेत. चोवीसशे दहा रुपये हा भाव त्या ठिकाणी समाधानकारक आहे. फार जास्त असं मी म्हणत नाही, पण समाधानकारक आहे. त्यामुळे आंदोलन करू नये ही मी विनंती महाराष्ट्राचा कृषी मंत्री म्हणून maharashtra सरकारच्या वतीनं आणि केंद्र सरकारच्या वतीनं माझ्या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना करतोय की आपण रस्त्यावर येऊन आंदोलन करू नका. दोन्हीही सरकार खंबीरपणानं आपल्या पाठीशी उभं आहे. आज बारा वाजल्यापासून महाराष्ट्रामध्ये नाफेड आणि एन सी एल टीच्या माध्यमातून चोवीसशे प्रति क्विंटल कांदा खरेदी करण्याचा निर्णय दोन लाख टन हा केंद्र सरकारने घेतलाय. त्याबद्दल मी माननीय pantpradhaan मोदी साहेबांचे, माननीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेबांचे, त्याचबरोबर सकाळी सहा वाजल्यापासून या महाराष्ट्राच्या प्रश्नावरती स्वतः माननीय अमितभाई शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दोन्हीही जापानला असून सुद्धा अजितदादांनी सुद्धा आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मी या ठिकाणी असताना तीनदा फोन केले. यातूनच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीमागं केंद्र सरकारही उभं आहे आणि राज्याचं हे सरकार सुद्धा maharashtra तलं खंबीरपणानं उभं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्याला कसलीही अडचण येणार नाही. आज बाजारामध्ये जो भाव आहे त्या भावापेक्षा तुम्ही मागच्या वर्षीचे भाव जर काढले तर त्या भावापेक्षा जास्त म्हणजे दुप्पट दराने, मागच्या वेळेस तर नाफेडनीच एन सी एल टीनीच बाराशे रुपयांनी कुठे चौदाशे रुपयांनी अशा पद्धतीने खरेदी केली होती, पण या वर्षी चोवीसशे दहा रुपयांनी या ठिकाणी खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. दोन lakh ton metric metric ton खरेदी होणार आहे. याच्यात जर आणखीन वाढ करावी लागली आणि खरेदी जास्त करावी लागली तरी सुद्धा त्याला सकारात्मक या ठिकाणी केंद्र सरकारने आपली इच्छा व्यक्त केलेली आहे.
निर्यात कराचा पुनर्विचार होणार की नाही याच्यामध्ये?
विशेष खरेदी केंद्राचा विशेष खरेदी विशेष खरेदी केंद्राचा पण काय निर्णय घेतलाय?
निर्यात कराचा पुनर्विचार होणार की नाही?
निर्यात दराचा पुनर्विचार करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, पण निर्यात दराचे निर्यात दर जो आहे तो कमी करण्याच्या बाबतीत पुनर्विचार केंद्र सरकार करेल, पण सगळ्यात महत्त्वाचा या क्षणाला जो निर्णय होता की बाजारात कांदा आलाय आणि अशा पद्धतीने एखादा निर्णय झाला तर ते निर्णय पुनर्विचार करून पुन्हा नव्याने समोर यायला, तोपर्यंत बाजारातले भाव कांद्याचे खाली पडू नये, शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून आजच आजच बारा वाजल्यापासून दोन लाख टन खरेदी चोवीसशे दहा रुपये प्रति क्विंटल प्रमाणे या ठिकाणी करायचा निर्णय.
याला काही व्यापाऱ्यांचा जर विरोध झाला तर काय भूमिका?
माझ्या दृष्टीने व्यापाऱ्याचं महत्त्व नाही, माझ्या दृष्टीनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी अतिशय चांगला भाव मिळाला पाहिजे. आणि आता हे चोवीसशे दहा रुपयाचा जो प्रति क्विंटलचा भाव आहे हे शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यावर जाणार आहे, जे नाफेड आणि एन सी एल टी ला कांदा घालतील.
तुमचा दौरा नियोजित होता, मात्र त्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलं, थेट जपानमधून त्यांनी अमित शहा आणि पियुष गोयलना फोन केला तुमच्या
काय आव्हान असणार आहे आंदोलक आंदोलक आंदोलकांना काय आव्हान असणार?
हे
भेटीपूर्वी.
तर मंडळी, हे होते कृषी मंत्री धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांनी काल जाहीर केलेलं होतं की ते पियुष गोयल यांच्या सं-, सोबत दिल्लीमध्ये मीटिंग करणार आहेत. संदर्भ होता कांद्याच्या निर्यात शुल्काचा. कांद्याची निर्यात शुल्क वाढवण्यात येणार असं लक्षात येताच संपूर्ण यंत्रणा maharashtra तले कृषी मंत्री, maharashtra चे कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि इतरही कांदा उत्पादक शेतकरी तसेच संघटना यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आणि त्यानंतर आता कृषी मंत्री यांचा बाईट आपण पाहिलेला आहे. तर मंडळी, या मुद्द्यावरून शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसत होतं. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क लादलेलं आहे. या विरोधात ठिकठिकाणी शेतकरी आंदोलन करतायत आणि या मुद्द्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे दिल्लीला आलेले आहेत आणि तिथून त्यांनी हा बाईट दिलेला आहे. धनंजय मुंडे हे केंद्रीय मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्यासह केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या सोबत त्यांनी मीटिंग केलेली आहे, यांची भेट झालेली आहे आणि कांदा निर्यातीवर लादण्यात येणाऱ्या कराच्या संदर्भात त्यांनी या सगळ्या गोष्टींवर चर्चा केलेली आहे असं देखील सांगितलेलं आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे हे आज दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत आणि ते कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात केंद्र सरकारमधील काही महत्त्वाच्या नेत्यांसोबत चर्चा त्यांनी केलेली आहे आणि या चर्चेअंती हा तोडगा निघालेला आहे, ज्याची माहिती आत्ताच धनंजय मुंडे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन दिलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा बंद हा का आता चालू आहे आणि तो आता मिटण्याची शक्यता आहे. त्याचनंतर शेतकऱ्यांमध्ये संतापाची एक लाट आलेली होती, परंतु या बाईटनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या या बाईटनंतर निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क लावल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप हा व्यक्त करण्यात येत होता. त्यामुळे तत्काळ केंद्र सरकारने निर्यात शुल्क रद्द करावी अशी मागणी आपल्याकडनं आणि शेतकऱ्यांकडनं केली जात होती. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून केंद्रीय मंत्र्यांच्या संपर्कात असल्याचं देखील धनंजय मुंडे यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी ते दिल्लीला आलेले आहेत आणि त्यांनी आज केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि कांदा निर्यातीवरती जो शुल्क लादण्यात आला होता तो शुल्क मागे घेणार असल्याची एक आनंदाची बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी धनंजय मुंडे घेऊन आलेले आहेत. तर धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना हा दिलासा दिलेला आहे असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर कांदा निर्यात शुल्क जो लावलेला होता त्याचा मोठा फटका निर्यातदारांना बसणार होता. या निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क लावल्याचा न्यूज आपल्यापर्यंत आलेली होती आणि या चाळीस टक्के शुल्काच्यामुळे निश्चितच विदेशात निर्यात होणाऱ्या कांद्यामध्ये एकशे तीस ते एकशे चाळीस container Jawaharlal Nehru port J N P T म्हणजे या बंदरातून अडकून पडल्याचं आपल्या लक्षात आलेलं होतं आणि अचानक निर्यात शुल्क लावल्याने विदेशात जाणाऱ्या कांद्याची किंमत चाळीस टक्क्यांनी वाढलेली होती. त्यामुळे विदेशातील व्यापाऱ्यांनी कांदा घेण्यास नकार दिला होता आणि निर्यातीसाठी आलेला कांदा जे एन पी टी बंदरात पडून होता. जे एन पी टी बंदराप्रमाणेच नाशिकमध्ये सुद्धा निर्यातीचा कांदा हा खोळंबलेला आहे आणि पुढील दोन दिवसात यावर निर्णय न झाल्यास कांदा सडून व्यापारी शेतकऱ्यांचं करोडोचं नुकसान होणार होतं आणि ते नुकसान आपण या माध्यमातून वाचवतोय असं धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे. भारतातून आशियाई देशांमध्ये महिन्याला साधारणतः पंचवीस हजार कंटेनरची निर्यात होत असते. मात्र आता केंद्र सरकारच्या तुघलकी निर्णयांमुळे कांदा निर्यातीला मोठा फटका बसणार होता, परंतु हा फटका आता सौम्य होणार अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. त्याचा बाईट आता धनंजय मुंडे यांनी आपल्याला दिलेला आहे. तर धनंजय मुंडे यांच्या या मुलाखतीनंतर आणि या विस्तृत माहितीनंतर तुम्हाला कांदा निर्यातीवरचे तुमचे प्रश्न आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या RAJKIYA SAMACHAR या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा RAJKIYA SAMACHAR. धन्यवाद.